ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आता उल्हासनगर शहरातील चेंबर रोबोटच्या माध्यमातून साफसफाई होणार आहे. आतापर्यंत दोन मशीन्स अद्ययावत असून महापालिका आयुक्त अजिज शेख आणि आमदार कुमार आयलानी यांच्या हस्ते नवीन मशीनचा शुभारंभ झालाय. सफाई कामगारांच्या माध्यमातून चेंबर साफ केले जाते, पण सफाई करताना दुर्घटना झाल्यामुळे कर्मचाऱ्यांचा जीव गेल्याच्या अनेक घटना घडल्यात. यावर उल्हासनगरच्या महापालिकेकडून भन्नाट प्रयोग करण्यात आलाय. चेंबर साफ करण्यासाठी चक्क रोबोटचा वापर करण्यात आलाय. असा प्रयोग करणारी उल्हासनगर महापालिका पहिलीच महापालिका आहे, ज्यात अजून एका मशीनची भर पडली आहे. आता कामगारांना चेंबरमध्ये उतरण्याची गरज भासणार नाहीये. अजून एक नवीन मशीन CSR फंडमधून मशीन घेण्यात आली असून त्याची टीम देखील शहरात दाखल झाली आहे.
आपल्याला माहिती आहे की आपल्या शहरामध्ये आपण सिवरेज सिस्टमचं नेटवर्क पूर्ण शहरामध्ये टाकायचा प्रकल्प आपल्याकडे चालू आहे आणि साधारणतः 1.5 ते 2 वर्षामध्ये तो पूर्ण होणार आहे. त्या व्यतिरिक्त आपल्या शहरामध्ये काही जुन्या ज्या ड्रेनेज लाईनच्या जे नेटवर्क आहे ते सुद्धा कार्यरत आहे आणि बऱ्याच वेळेला ह्या ठिकाणी चेंबर्सचं चोकअप होतात, त्या ठिकाणी पाणी ओव्हरफ्लो होतं किंवा घाण ओव्हरफ्लो होते, हेल्थ हजार्ड्स तयार होतात. या सर्वांचा विचार करून आपण काही वर्षापूर्वी आपल्याकडे काही रोबोटिक मशीन्स घेतलेले होते आणि त्याचं काम चालू आहे शहरामध्ये, परंतु त्यांची संख्या आपल्याकडं कमी आहे. म्हणून आपल्याकडं आपण CSRमधून अशा प्रकारचं पुन्हा एक युनिट प्राप्त व्हावं यासाठी प्रयत्न केलेले होते. विशेषतः यामध्ये आमचे जे डेप्युटी कमिशनर आहे डॉक्टर जाधव यांनी बरेच प्रयत्न केले आणि ADB म्हणजे एशियन डेव्हलपमेंट बँक यांच्या सिंगापूर यांच्या माध्यमातून आपण हा एक CSR अंतर्गत हे उपकरण प्राप्त करून घेतलेलं आहे. हे रोबोटिक मशीन आहे आणि याच्यामध्ये चेंबरची साफसफाई केली जाते. त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचं चोकअप असेल किंवा इतर काही मटेरियल त्यामध्ये साठलेलं असेल तर ह्या मशीनमार्फत त्याचं साफसफाई केली जाते आणि साफसफाई केल्यानंतर तातडीनं ते होस पाईपच्या माध्यमातून ह्या टाकीमध्ये स्टोअर केलं जातं. तर अशा प्रकारचं हे होमोसेप ॲटम ही जे कंपनी आहे, चेन्नईची कंपनी आहे, त्यांनी हे युनिट डेव्हलप केलेलं आहे आणि आपण ते CSRच्या माध्यमातून मिळवलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचा खर्च करावा लागलेला नाही आहे. तर मला वाटतं अशा प्रकारचं युनिट आपण पूर्ण राज्यामध्ये पहिल्यांदाच आपल्याकडं हे आलेलं आहे आणि ह्या युनिट आल्यामुळं आपली जी ड्रेनेज व्यवस्था आहे ती अधिक सुदृढ होईल. तसेच काही वर्षामध्ये आपलं जे नवीन योजना सुरू होणार आहे सिवरेज लाईनची, तर त्यासाठी सुद्धा याचा फार मोठा हातभार लागणार आहे. यासाठी ज्या ज्या आमच्या स्टाफनी मेहनत घेतलेली आहे हे प्रोक्युअर करण्यासाठी, त्यांचाही मी आभार व्यक्त करतो. त्या व्यतिरिक्त होमोसेप ॲटम ही जी कंपनी आहे चेन्नईची, त्यांचा आभार व्यक्त करतो. त्यांना विनंती करतो की कृपया आपण आपला स्टाफ या ठिकाणी पूर्ण वेळ ठेवावा, आमच्या लोकांनाही ट्रेनिंग द्यावी. आणि त्या व्यतिरिक्त सर्वात महत्त्वाचा जो आभार आहे ते ADB bank Singapore यांचा आपण मानणं गरजेचं आहे. त्यांनी आपल्यासाठी हा CSRमधून हा फंड उपलब्ध केलेला आहे. आणि मॅन्युअल स्कॅव्हेंजिंग थांबवण्याच्या दृष्टीनं हे आपलं एक फार महत्त्वाचं असं पाऊल आहे. त्याबाबत केंद्र शासनाने कायदासुद्धा केलेला आहे संसदेमध्ये. त्यामुळं हे उपकरण जे आहे निश्चितच आपल्यासाठी अतिशय लाभदायी ठरणार आहे.
सर, याची एकूण किंमत किती आहे आणि आपण किती मागवणार आहात?
धन्यवाद. हे जे आहे हे CSRमधून आपण घेतलेलं आहे, परंतु साधारणतः या युनिटची किंमत 55 लाखाच्या दरम्यान आहे. म्हणजे साधारणतः आपल्याला 55 लाखाचा निधी ADB बँकेकडून मिळालेला आहे असं आपण म्हणायला हरकत नाही.
सर, एकूण अजून किती मशीन मागवणार आहात?
आपल्याकडं यापूर्वी आपण 2 मशीन घेतलेले आहे रोबोटिक, त्याचं स्वरूप थोडं वेगळं आहे, त्यामध्ये अशा प्रकारचं इंटिग्रल युनिट नाही आहे, परंतु ते 2 युनिट नंतर हे एक युनिट आणि अजून आपल्याला काही युनिटची गरज पडणार आहे. तर आम्ही असे आमचा प्रयत्न आहे की CSR फंडमधून इतर जे मशीन घ्यायचे ते सुद्धा आपण त्याच्यामधून मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहोत.
ओके.
देखिए, उल्हासनगर में जितनी भी अंडरग्राउंड ड्रेनेज है, वहाँ पे उनके जो चेम्बर्स है, कहाँ पे भी रोड पे या कोई भी एरिया में चोकअप हो जाते हैं तो बाहर गटर का पानी बाहर बहता रहता है. उसका कारण ये है कि अंदर जो चेम्बर के आसपास में पूरा जो मलबा रहता है या ड्रेनेज रहता है अंडरग्राउंड, वो जम जाता है. उसको मिक्सिंग करके ये मशीन सक करके निकाल के लेके जाते हैं. उल्हासनगर में जो अंडरग्राउंड ड्रेनेज की जहाँ जहाँ पे भी चेम्बर्स की, बड़े बड़े चेम्बर्स की तकलीफें थी, वो इस मशीन से दूर हो जाएगी. आज ये लेटेस्ट टेक्नोलॉजी है जो सिंगापुर गवर्नमेंट ने हमारे उल्हासनगर गवर्नमेंट को गिफ्ट दी है. मैं उनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ जो ऐसी सोच हमारे उल्हासनगर के लिए उन्होंने रखी है. और कमिश्नर साहब, हमारे DMC Jadhav जी और उनकी पूरी टीम ने ये सोचा है कि उल्हासनगर को कचरा मुक्त और अंडरग्राउंड ड्रेनेज जो है नीट एंड क्लीन रहे. मैं उनको शुभकामना देता हूँ. धन्यवाद.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.